मी सचिन डिकरे. मी या प्लॉटला कन्सल्टिंग केलं आहे. तो आता हार्वेस्टिंग चालू आहे. 28 रुपयानं कटिंग चालू आहे. बॉक्स पॅकिंगला दिलेला आहे. माल एकदम जबरदस्त आहे. शेतकरी आहेत प्रभाकर रामहरी भोसले, तुंगत, तालुका पंढरपूर. हा बघा, बॉक्स कटिंगला माल दिलेला आहे. ह्या प्रकारे बॉक्स पॅकिंग केलं जातं. कटिंग 13, 13.5 किलोनं पॅकिंग चालू आहे. हे असं सिम्बा कंपनीला दिलेला आहे आपण माल. गाडी लोडिंग चालू आहे. आपले नेटसर्फचे सगळं स्टीमरीच बायो, शेत, NPK, antiviral हे प्रोडक्टचा वापर केलेला आहे. प्लॉटला जबरदस्त शायनिंग बिनिंग आहे.